नमस्कार. मराठी चैत्र पाडव्याच्या पूर्वसंध्येला, पूर्व पूर्वसंध्येला तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि इतक्या व्यस्त वेळापत्रकातून शब्द दिल्याप्रमाणे वेळात वेळ काढून माननीय आशिष आले त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. मराठी चित्रपटांसाठी झटणारा, मराठी चित्रपटांचं दुःख समजणारा आणि मराठी चित्रपटाला पुढे नेणारा सांस्कृतिक कार्यमंत्री आपल्याला लाभला आहे, याच्याबद्दल मी सरकारचं, सरकारचे आभार मानतो. अं, गुढीपाडव्याचं निमित्त आहे, मराठी नववर्षाचं आपण सगळ्यांना स्वागत करूया आणि मराठी चित्रपटांसाठी मराठी मनांची दारं उघडूया असं आवाहन या निमित्ताने मी माननीय आशिषजींना करायला सांगतो.
आजच्या या सुशीला सुजित या चित्रपटाच्या आपण ज्याला एका अर्थाने लॉन्चच म्हणूया, म्हणजे तो झालाय पूर्ण आणि अठरा एप्रिलला आता सिनेमागृहात तो येणार आहे. आणि औचित्यही उत्तम आहे, कारण मराठी नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या पूर्वपूर्व संध्येला ही सगळी आपण मंडळी एकत्र आलेलो आहोत. आणि मग तुम्ही केलेला जो प्रयत्न आहे, जी स्टोरी लाईन किंवा जी कथा मला कळले, त्यामध्ये न-, नायक आणि नायिका हे दाराआड अडकले, मी लपले तसं म्हणत नाही, पण आता मराठी सिनेमावर प्रेम करणाऱ्या सगळ्या रसिकांनी आता लपून नका बसू, आता असे बाहेर या, असे बाहेर या की पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी सिनेमा करणं म्हणजे अभिमानास्पद किंवा एखादं पुरस्कार मिळाल्याचा आनंद तुम्हालाही मिळू द्या. आणि सांस्कृतिक विभागातर्फे मराठी सिनेमा दार आडा वगैरे काही नाही, आता महाद्वार ओपन करायचं आहे आम्हाला. आणि मग या सगळ्यामध्ये बाकी योजना आहेत तर आहेतच, मला आज सगळ्या त्या योजनांची मांडणी नाही करायची, पण मला एका गोष्टीचा जरूर उल्लेख करायचा आहे की तुम्ही प्रसाद, तुम्ही किंवा तुम्ही स्वतः जोशीजी, की आपण ही कंपनी जी केली आहात याचा पहिला सिनेमा आहे आणि तोही मराठी नववर्षाच्या पूर्वपूर्व संध्येला येतो आहे. मी तुम्हाला मनापासून सद्गुरू कृपेने अशाच शुभेच्छा देतो सोनालीताई की हा सिनेमा इतका चालावा की तुमचा व्यवसाय हा तर होईलच, पण या पद्धतीने मराठी माणसाच्या अंतर्मनाला हात घालण्याच्या भूमिकांचा सिनेमा सातत्याने काढण्याची आणि निर्माण करण्याची, दिग्दर्शन करण्याची स्पर्धा लागावी. आणि या अर्थाने या आजच्या संध्याकाळी आपण एकमेकाला शुभेच्छा देऊया. मराठी माणूस रसिक आहेच, पण अमराठी माणूस सुद्धा मराठी सिनेमा बघायला यावा, इतकी चर्चा या सिनेमाची व्हावी, इतकी अपेक्षा व्यक्त करतो. मी स्वतः पैसे देऊन तो सिनेमा बघीन, तिकीट काढून, आणि फक्त वेळ कधीचा काय वगैरे तुम्हाला कळवेन, पण तो नक्की बघीन. आणि तुम्ही सगळेच कलाकार, प्रसाद काय तुम्ही काही सगळे मला आवडती कलाकार मंडळी आहेत. तुम्हाला सिनेमावर आम्ही स्क्रीनवर पाहतो आणि प्रत्येक मराठी माणूस तुम्ही जे ज्या पद्धतीने बोलता, अभिनय करता, आमच्या सामान्य माणसाच्या आयुष्यातली सुखदुःख सहजतेने लिहिल्या त्या ठिकाणी पडद्यावर तुम्ही दाखवता आणि ते दाखवत असताना तुम्ही त्याच्याबरोबर अभिनय करत असतात, पण त्यातनं बघणारा जो आहे ना तो त्याच्या आयुष्यातले सगळे संबंध जोडत असतो आणि मग त्यातनं तो आपलं उत्तर त्याला मिळत असतं. इतकं मोठं काम मला वाटतं ही सगळी तुम्ही मंडळी करता. तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि चांग भलं.
मला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे, सुशीला सुजीत या चित्रपटामध्ये सुशीला आणि सुजीत हे एका खोलीत एका बंद दरवाजाच्या मागे अडकलेले आहेत. अशी जी अशी परिस्थिती जर तुमच्या आयुष्यात आली, कुठल्या तरी एका खोलीत एका राजकीय व्यक्तीबरोबर तुम्ही अडकलेला आहात, तर मी तुम्हाला तीन ऑप्शन देतो, कुठल्या व्यक्तीबरोबर बंद खोलीत अडकायला तुम्हाला आवडेल? माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय शरदचंद्र शरदचंद्ररावजी पवार का माननीय एकनाथजी शिंदे?
अडचणीचा प्रश्न विचारलाय तुम्ही, पण समजा मला तीन सोडून चौथं द्यायचं असेल तर तर मला बंद दारा आड अडकलोच तर राहायला आवडेल. याचं कारण त्यांच्याबरोबर राहण्याचा आनंद मिळेल असा व्यक्ती म्हणजे राज ठाकरे. आणि आमची नैसर्गिक मैत्री आहेच, कलाकार आहे, कलेवर प्रेम करणारा माणूस आहे. मी अन्य तिघांवर टिप्पणी नाही करत, पण ज्याच्याबरोबर वाद, संवाद, चर्चा, विमर्श याचा आनंद मिळतो आणि नकलांसहित अकलांपर्यंत असं काही करता येईल तर बंधाराड तेच चालतं.
वा वा वा, नक्कीच नक्कीच. फार अ, उत्तम उत्तर दिलं तुम्ही. आणि अ, राजसाहेब, अ, सन्माननीय राजसाहेब हा असा नेता आहे जो मराठी कलाकारांसाठी वारंवार वेळोवेळी धावून येणारा नेता आहे आणि त्यांचं पाठबळ आमच्या सगळ्यांच्या पाठीशी भक्कम आहे, जसं तुम तुमच्या सगळ्यांचं पण आहे. त्यामुळे अ, धन्यवाद आशिषजी तुमच्या या उत्तराबद्दल. स्वप्नील.
नाही सर, तुमच्या आमच्या संपूर्ण टीमतर्फे, सुशीला सुजीतच्या संपूर्ण परिवारातर्फे तुमचं मनपूर्वक आभार मानतो की आम्हाला तुमचं शेड्यूल माहिती आहे सर, आणि तरीही तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या विनंतीला मान देऊन आलात, त्यामुळे खूप खूप आभार मीडियाच्या मित्रमैत्रिणींच्या वतीने आणि सुशीला सुजीतच्या संपूर्ण टीमच्या वतीने. चित्रपट बघायला आम्ही आत्ताच तुम्हाला आमंत्रित करतोय. तुमच्या वेळापत्रकाप्रमाणे तिकीट काढून बघा सर, एकदा आमच्याबरोबर परत बघा, आम्हाला दोनदा ऑडियन्स मिळतं. धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी व्हायला पाहिजे. धन्यवाद.